इचलकरंजीतील इलेक्ट्रॉनिक्स अभियंता समीर नाईक यांना मुंबईतील मराठी विज्ञान परिषदेचा एम. विश्वेश्वरैया पुरस्कार जाहीर झाला होता. अभियंता दिनी हा प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन समीर नाईक यांना सन्मानित करण्यात आलंय. मराठी विज्ञान परिषद ही संस्था 4 दशकाहून अधिक काळापासून विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण उपक्रम राबवत आहे. या परिषदेच्या वतीनं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अभियंत्यांना दरवर्षी अभियंता दिनानिमित्त भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. इचलकरंजीतील इलेक्ट्रॉनिक्स अभियंता समीर नाईक यांच्या कार्याची दखल घेऊन या वर्षीचा हा पुरस्कार त्यांना जाहीर झाला होता. अभियंता दिनी मान्यवरांच्या हस्ते समीर नाईक यांना विश्वेश्वरय्या पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तंत्रज्ञान क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामाचा लाभ विद्यार्थ्यांना आणि औद्योगिक क्षेत्राला होणार असल्याचं सांगण्यात आलं. मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उदयभानू जोशी यांनी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर अनिरुद्ध देशपांडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.